तर मित्रांनो, यूट्यूबवर वर्ल्ड रेकॉर्ड बनलेला आहे. सबस्क्रायबरची झळी लागली आहे एकदम. एका दिवसात वीस मिलियन सबस्क्रायबर, विश्वास नाही बसून राहिला, विश्वास नाही बसत ना. तर मित्रांनो, एक असं चॅनल आहे की एका दिवसात वीस मिलियन सबस्क्रायबर पूर्ण झाले, म्हणजे वीस मिलियनपेक्षा जास्त, वीस मिलियन प्लस एक असं खतरनाक चॅनल आहे. त्याला तुम्ही सगळे जवळपास ओळखतच असाल. एक असं चॅनल आहे, आपण त्या चॅनलवर नक्की जाऊ, तिथं लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवून देतो मी. तर मंडळी, आपल्या चॅनलला सबस्क्राईब, एक लाईक, फेसबुकवर फॉलो नक्की बनते. तर आपण हा व्हिडिओ तुम्हाला लाईव्ह प्रूफच्या सोबत दाखवून देतो. आपल्या चॅनलवर सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, मी आशिष इंगळे आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, एक असं चॅनल आहे की त्याच्यावर एका दिवसात वीस मिलियन सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे आणि जास्त व्हिडिओ नाही आहे, फक्त एकोणीस वीस व्हिडिओ. ते तुम्हाला लाईव्ह प्रूफच्या सोबत मी दाखवून देतो. त्याचे चॅ ते चॅनल कोणाचं आहे, कसं आहे आणि हा रेकॉर्ड आजपर्यंत कोणाचाच नाही आहे. ह्या यूट्यूबवर वर्ल्ड रेकॉर्ड आहे. आठ आठ दहा दहा वर्षाच्या मेहनतीनंतर त्याचे कुठं तीस मिलियन पंचवीस मिलियन सबस्क्रायबर आहे आणि या पठ्ठ्यानं एका दिवसात वीस मिलियन सबस्क्रायबर पूर्ण केले आहे आणि दर मिनिटाले पाचशे हजार सबस्क्रायबर येऊन राहिले. तर सांगा, एकदम हपचक झाले सगळे सगळे पाहून. तर तुम्हाला एक चॅनल दाखवतो, तर कंटिन्यू करा. तर लाईव्ह प्रूफसोबत इथं स्क्रीनवर दाखवतो मी, तर तुम्ही नक्की पहा. तर मित्रांनो, तुम्ही इथं स्क्रीनवर पहा, पूर्ण लाईव्ह प्रूफच्या सोबत तुम्हाला त्या चॅनलचं नाव घेऊ सर्व दाखवून देतो. एका दिवसात वीस मिलियन झालेलं चॅनल लाईव्ह प्रूफच्या सोबत दाखवून देतो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, हे पहा, स्क्रीन रेकॉर्ड चालू केले आहे मी, तर इथं तुम्ही पहा. तर मित्रांनो, हे पहा, हे चॅनल आहे क्रिस्टियानो रोनाल्डो. याचं नाव सर्वेलेच माहीत असन, ह्या माणूस कोण आहे आणि पूर्ण देशात पूर्ण वर्ल्डमध्ये फेमस आहे. तर त्याच्यानंतर पहा, चॅनलवर पहा, तेवीस पॉईंट पाच मिलियन सबस्क्रायबर आणि फक्त एकोणवीस व्हिडिओ टाकलेले आहे एकोणीस घंट्याआधी. त्याच्यानंतर एक one day ago, one day ago, one day म्हणजे एका दिवसातले हे सगळे व्हिडिओ आहे, पाहून घ्या. आणि शॉर्ट व्हिडिओ जास्त नाही आहे, शॉर्ट व्हिडिओ तीन तीन सहा सात व्हिडिओ आहे फक्त शॉर्ट, तर पाहून घ्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला एक क्लिक करून दाखवतो.
You are, you are, you are Cristiano, Cristiano. The new YouTube
Cristiano Ronaldo या चॅनलचं नाव आहे. आणि व्ह्यूज पाहून घ्या, एका एका व्हिडिओवर चौदा मिलियन, पाच पॉईंट तीन मिलियन, सतरा मिलियन, सहा पॉईंट चार मिलियन, दोन पॉईंट आठ मिलियन मिलियन व्ह्यूज आहे. आणि एका दिवसात वीस घं एका दिवसात वीस मिलियन सबस्क्रायबर भाऊनं पूर्ण केलेले आहे. तर मित्रांनो, खरंच एकदम शॉकिंग न्यूज आहे. आजपर्यंत वर्ल्ड रेकॉर्ड आहे आणि भाऊचा एकाच दिवसात गोल्डन प्ले बटन आलेलं आहे. आणि डायमंड डायमंडसाठी म्हणजे क्रायटे डायमंडचा एक क्रायटेरिया पूर्ण झालेला आहे, ते लवकरात येऊन जाईल. आणि आजपर्यंतचा वर्ल्ड रेकॉर्ड आहे. सर्वात जास्त फॉलोअर्स क्रिस्टियानो रोनाल्डोचे आहेत. आणि सबस यूट्यूबवर फक्त बस चॅनल उघडलं भाऊनं आणि एका दिवसात कुकडल्या कुकडे वीस मिलियन सबस्क्रायबर होऊन बसले. तुम्ही लाईव्ह प्रूफच्या सोबत दाखवलंच तुम्हाला, तर पाहिलंच असाल. तर हे फक्त मेहनत आहे मित्रांनो, फक्त मेहनत. तुम्ही जर असंच यूट्यूबर एक त्याच्यासारखे आपले सबस्क्रायबर तर नाही होणार, त्याच्यासारखे आपले रोजचे एक दोन तीन वर्षातून आपल्याला खूप जास्त मेहनत करावं लागेल. पण मेहनत केली तर एक नक्की फळ भेटते. यातून काहीतरी शिकण्यासारखं आहे आणि नक्की तुम्ही काहीतरी मेहनत करा, कधीतरी फळ नक्की नक्की भेटेल मित्रांनो. आणि असा रेकॉर्ड, वर्ल्ड रेकॉर्ड आपल्या भारतातले क्रिकेटर, फुटबॉलर असं काही करू शकतील का? कमेंट करून नक्की सांगा. याचा रेकॉर्ड कोण मोडू शकते? म्हणजे यूट्यूबर एका दिवसात वीस मिलियन सबस्क्रायबर असं कोणी नंतर आहे का? या ख्रिस्टियानो नंतर कोणीतरी आहे का आपल्या भारतात? कोणता तरी क्रिकेटर हा रेकॉर्ड मोडू शकते का? कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की नक्की कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र मंडळी.